ग्रामस्थांनी सातत्याने मागणी केली होती की गावामध्ये नवीन इमारत उपकेंद्राची व्हावी आणि आरोग्याच्या सुविधा चांगल्या मिळाव्यात. मी आभार व्यक्त करते देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा. मी आभार व्यक्त करते केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडवियाजी यांचं, कारण यांनी नाशिक जिल्ह्याला जवळपास 450 कोटींचा निधी ह्या प्राथमिक सुविधांसाठी मंजूर केला आणि आपल्या जिल्ह्यातील अशा अनेक उपकेंद्र असतील, PHC असतील आणि जिल्हा रुग्णालय आहेत, उपजिल्हा रुग्णालय आहेत, इथली कामं जी प्रस्तावित होती ती मंजूर केली आणि त्यासाठी निधी देखील दिला. NHMच्या माध्यमातून हा निधी मिळाला आणि खेरवाडी ग्रामस्थांचा सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करते. आमचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य यांचं देखील मनापासून आभार व्यक्त करते, कारण जेव्हा एक जागरूक व्यवस्था असते गावातली तर मला वाटतं चांगला फॉलोअप पण होतो आणि त्याचाच हा परिणाम की आज खेरवाडीमध्ये चांगलं उपकेंद्र उभं राहतंय. मी परत एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि एवढंच सांगते की देशाच्या सेवेमध्ये सगळ्यांचा हातभार लागत असताना आरोग्य सेवा सगळ्यांना चांगल्या मिळण्यासाठी प्रत्येकाचं नागरिकाचं कर्तव्य म्हणून हे काम चांगलं करून घ्या आणि तिथली आरोग्याची सुविधा बळकट करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य माझ्याकडून नक्कीच मिळेल. धन्यवाद.